आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
ताई नमस्ते, विश्वेश झपके, नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. हा, तुमच्या मदतीची गरज आहे. हा?
निवडणुकीसंदर्भात सरांच्या विषयी तुमचं मत काय?
हां.
काय वातावरण आहे?
नाही, निवडणुकीविषयी आम्ही अगोदरही एक प्रचार फेरी केली होती, म्हणजे जाऊन आलो, बऱ्याच ठिकाणी चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. कारण इथं कसं झालं आहे, आतापर्यंत तो एका पक्षालाच बाजूला कल्ल्याला वार्ड होता, पण आता इथं राष्ट्रवादी शिवसेना असंही गट शिरलेली आहे, त्याच्यामुळं वातावरण चांगलं आहे आणि आम्हाला घरोघरी जाईल तिथं उत्साह चांगला मिळतो आहे, प्रतिसाद मिळतो आहे. आता माळवाडीला जर मागणी या बाबतीत अजून एक म्हटलं तर काय होईल बरं का, काही ठिकाणी स्ट्रीट लाईटची अडचण आहे, काही झालेली नाही. स्मशानभूमी रेल्वे लाईनच्या पश्चिम बाजूला अजिबात नाही, तर ती एक झाली तर बरं होईल, कारण का वाडेगाव नाक्यापर्यंत आम्हाला जावं लागतं. असंही आहे.
सरांना वातावरण कसं आहे आता असं निवडणूक?
वातावरण अतिशय चांगलं आहे गावातून.
तुम्ही काय ठरवलंय, मतदान कोणाला करणार आहे, कसं म्हणजे काय?
नाही, यावेळेला आमच्या वाडीतल्या बऱ्याच लोकांनी, म्हणजे जे बुजुर्ग मंडळी आहेत त्या लोकांशीही चर्चा केली आणि त्यांचा कानोसा घेतल्यानंतर मला असं जाणवलं की हे कोणते विश्वेश झपके साहेब, तर ह्यांना रिस्पॉन्स चांगला आहे आणि मताधिक्य मिळेल आणि आम्ही सुद्धा त्यांनाच मतदान करणार आणणार आहोत.
चल.
यावेळेला थोडासा बदल घडवण्याची सगळ्या मतदारांची इच्छा आहे.
चल.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये लोकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आलेला आहात, इथल्या लोकांचा काय कसा प्रतिसाद आहे?
इथल्या लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. एकतर मला जसं कळतंय तसं अजून सगळे लोकप्रतिनिधी त्यांच्यापर्यंत पोहोचलेलेच नाही आहेत. मी नगराध्यक्षपदासाठी जरी उभा असलो तरी माझा जो काही भर आहे प्रचाराचा तो होम टू होम आहे. त्यामुळे मी आत्ता या राऊत वस्ती आणि माळवाडी आणि हा जो सगळा फुलेनगर वगैरे एरिया आहे या सगळ्याच्या घरापर्यंत पोहोचलेलो आहे. प्रत्येक महिलेशी मी बोललेलो आहे. इथल्या काही ज्या रस्त्याच्या अडचणी असतील, त्यानंतर काही लाईटच्या अडचणी असतील, त्याबद्दल लोकांनी माझ्याशी हितगुज केलेला आहे आणि मी त्यांना आश्वासन दिले किंवा नगरपालिकेतली छोटी छोटी कामं असू देत, या सगळ्या प्रकारच्या अडचणी ज्यावेळी लोक मला संधी देतील त्यावेळी नक्कीच मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे असं आश्वासन दिले. आणि लोकांनी पण मला खूप चांगलं बळ दिलेलं आहे की सर आम्हाला पण असंच कोणतरी पाहिजे होतं, कारण वर्षोनवर्ष या प्रभागामधून काही लोक लोकप्रतिनिधी निवडून आले पण फक्त ठराविक पर्यंतच त्यांनी त्यांचा थोडाफार जो काही विकास झालेला तो आहे, पण बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या दुर्लक्षित राहिलेल्या आहेत आणि लोकप्रतिनिधी परत इकडं फिरकलेले पण नाही आहेत, अशा लोकांच्या भावना आहेत. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता इथून मला चांगली लोक बलाढ्य असं मताधिक्य देतील असं मला वाटतं.
शंभर दोनशे कोटी रुपये नगरपालिकेसाठी मंजूर झाले, खर्च झाले असे काही नेते मंडळी सांगतात, पण प्रत्यक्षामध्ये रस्त्याची अतिशय वाईट अवस्था तुम्ही पाहिली असेल, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के, कारण त्याचं थोडंसं नियोजन आणि अभ्यासपूर्वक करायला पाहिजे होतं की जे आपले प्रभाग लांब लांबपर्यंतचे आहेत, वाड्या वस्त्या आहेत, तिथले रस्ते आपल्याला कसे करता येतील किंवा काय, हे असं थोडंसं करायला पाहिजे होतं. म्हणजे मी म्हटलं ना की शहराचा विकास हा फक्त एखादी इमारत मोठी बांधली किंवा काय केलं तर असा दिसत नाही, तर त्याच्यासाठी प्रत्येक प्रभाग वाईज जे काही आरोग्याचे प्रॉब्लेम असतील, जे काही रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, लाईटचे प्रॉब्लेम असतील, या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या ज्या सरकारच्या विविध योजना आहेत त्याचा अभ्यास करून त्याचा फॉलोअप घेऊन त्या आपल्या प्रभागामध्ये, आपल्या पूर्ण गावामध्ये राबवल्या पाहिजेत असं मला वाटतं.
आता माळवाडीमध्ये तुम्ही पाहिलंय गटारीची म्हणजे सोय व्यवस्थित नाही आणि इथं घाणीचं साम्राज्य जास्त पाहावयास मिळालं.
हो, शंभर टक्के. मी जसं म्हटलं तर आरोग्य विषयक प्रॉब्लेम हे आपल्या फक्त माळवाडीतच नाहीत तर सगळ्याच प्रभागामध्ये आहेत. आज तर म्हणजे बऱ्याच जणांनी, तुम्ही जर गावात हिंडलात तर बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. तर मी जसं म्हटलं तसं आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि हे नगरपालिकेचे आहेत, पण त्यांच्यावर लोकप्रतिनिधींचा दबाव नसल्यामुळं किंवा त्याचं प्रॉपर नियोजन नसल्यामुळं आरोग्य आणि सांडपाणी ही मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी लोकांनी रो म्हणजे मोकळे प्लॉट्स आहेत त्याच्यावरच जे सांडपाणी आहे ते सोडून दिलेलं आहे, त्यामुळं तिथं आरोग्याचे मोठे प्रश्न आलेले आहेत. म्हणजे दुर्गंधी पसरली जाती, डासांचा प्रॉब्लेम आहे. तर हे सगळं आपल्याला थोडं नियोजनबद्ध करायला लागणार आहे. आणि मी मला असं वाटतं की मला संधी मिळाल्यानंतर हे शंभर टक्के या छोट्या छोट्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत लोकांच्या आरोग्याचे, सांडपाण्याचे, गटारीचे, हे आपण सॉल्व्ह करू शकतो.
नागरिकांना आम्ही इथं भेटलोय आता इथल्या मतदारांना, त्यांनी सांगितले की रस्ते, पाणी, वीज आणि स्वच्छतेची खूप अडचण आहे, म्हणजे गटारेची. तर तुम्ही त्या संदर्भामध्ये ठोस उपाययोजना काय आश्वासन देता?
नक्की नक्कीच. मी म्हटलं तसं की जसं अ, सांडपाणी आहे त्याचं विल्हेवाट लावणं त्याच्यासाठी, कारण काय आहे की अ, त्याचे स्लोप्स कसे आहेत, म्हणजे गटारी जरी बांधल्या तरी नुसते बांधून उपयोग नाही, त्याचा मेंटेनन्स व्हायला पाहिजे. त्याचे स्लोप्स कसे आहेत बघायला पाहिजे, पाणी कुठल्या बाजूनं नॅचरली कुठल्या बाजूला जाऊ शकतं ह्याचा थोडासा अभ्यास करायला पाहिजे. तर या सगळ्यांचा अभ्यास करून सांडपाण्याचा निचरा कसं होईल आणि त्यानंतर गटारीची मेंटेनन्स कसे चांगले होतील, कचरा ज्या ज्या ठिकाणी गोळा होतोय तिथून कसा उचलला जाईल. मी जसं म्हटलं तर जे प्रोसेस करायसाठी ओला कचरा, सुका कचरा असा वेगळा, म्हणजे अगदी जरी भाग आपला जरी म्हणजे जो वाड्या वस्त्यांचा असला तरीसुद्धा थोडीशी जनजागृती करून आपल्याला हे कचऱ्याचं विले जे विल्हेवाट आहे ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने लावता येईल असं मला वाटतं.
या प्रभागातील मतदारांना काय आवाहन करणार? तुम्हाला मतदान करण्यासाठी
या प्रभागातील मतदारांना हेच आवाहन करणार आहे की मी एक नवीन संधी मागायला तुमच्याकडे आलोय. तुम्ही वर्षानुवर्ष एक ठराविक पद्धतीनं मतदानाचा पॅटर्न करत आलेला आहात.
तर तुम्ही यावर्षी न चेंज पाहिजे असेल, काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर माझ्यासारख्या नवीन माणसाला तुम्ही संधी द्यावीत आणि पुढची पाच वर्ष मी तुमच्यासाठी जे काही शक्य आहे, म्हणजे माझ्याकडं वेग माझं प्रभुत्व कुठल्या प्रभागावर आहे किंवा काही असं न हेवा दावा करता सगळ्या प्रभागामधून आपल्याला काम करता येईल आणि शंभर टक्के इथल्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्याकडे मी लक्ष देणार आहे. तर प्लीज तुमच्या मदतीतून बदल आपल्याला घडवायचा आहे आणि आपल्याला हा प्रभाग, आपलं सांगोला शहर नव्या दिशेने घेऊन जायचं आहे.